27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी यंदा महाराष्ट्रावर सोपवण्यात आली. या महोत्सवाचं आयोजन नाशिकमध्ये होत असल्यानं शहरात गेल्या काही दिवसांपासून अनेक राजकीय नेत्यांची मांदियाळी दिसून येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी शहरात दाखल होताच त्यांचा भव्य रोड शो झाला. संपूर्ण नाशिककर पंतप्रधान नरेंद्र मोदींची आतुरतेनं वाट पाहत होते. जवळपास 40 गाड्यांच्या ताफ्यासह मोदींचा भव्य रोड शो झाला. पंतप्रधान मोदींवर नाशिककरांनी फुलांचा वर्षाव केला. यावेळी नाशिककरांनी जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. निलगिरी बागेपासून मोदींच्या रोड शोला सुरुवात झाली. श्री संत जनार्दन स्वामी मठापर्यंत हा रोड शो करण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गट महायुतीमध्ये असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या जोरदार स्वागताचं देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील तसंच उत्तर महाराष्ट्रातील शेकडो पदाधिकारी मोदी यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. नाशिकमध्ये आल्यामुळे महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. Rajesh More, news today, Satpur.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से। न।